ओके. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. चर्चा करण्याचा हेतू असा आहे की धाराशिव शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा उभारायचा आहे त्याचं श्रेय नेमकं कोण लाटायले आणि नेमकं विधानसभेमध्ये प्रश्न कुणी मांडलेत आणि नेमकं मातंग समाजाचं मन जिंकण्याचं काम कोण करत आहे हे आपण पाहायचं आहे. आपल्यासोबत आहेत कैलासदादा पाटील साहेब. साहेब, नेमकं काय प्रकार चालला हे?
याबाबत ज्यावेळेस नगर परिषदेने ठराव घेऊन शासनाकडे पाठवला, सुरुवातीला शासनानं त्या विभागाला कळवलं की अशी कुठल्याही प्रकारची जागा देता येत नाही. त्यानंतर देवानंद येडके त्यांचे सहकारी उपोषणाला बसले. त्या उपोषणाला भेट दिल्यानंतर परत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आम्ही सगळ्यांनी विनंती केली, लेखी पत्र दिलं की दुग्धविकास विभाग जरी म्हणत असला की आम्ही असं कुठल्याही याला जागा आमची देत नाहीत, परंतु त्यांना आम्ही आठवण करून दिली की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण जागा दुग्धविकास विभागाची जागा दिलेली आहे. त्याच धर्तीवर धाराशिव येथे सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी स्मारकासाठी जागा द्यावी. त्यानंतर तसा पुनर्प्रस्ताव पाठवण्याची विनंती केल्यानंतर तो प्रस्ताव शासनाकडे 2023मध्येच गेला. त्यावेळेसचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना मी बऱ्याच वेळा भेटलो, त्यांना पत्र दिली व याबाबत तुम्ही बैठक घेऊन निर्णय घ्या, परंतु त्याची बैठक त्यांनी घेतलीच नाही. दोन वेळेस मी विधानसभेत एकदा औचित्याच्या मुद्द्यावर, एकदा विभागावर चर्चेच्या वेळेस ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिली किंवा तुम्ही प्रस्ताव आलेला आहे, प्रस्तावाला मंजुरी द्यायला 2023मध्ये गेलेला प्रस्ताव, त्याला प्रस्तावाला मंजुरी द्यायला डिसेंबर 2025 का उजडलं, ह्या एवढा उशीर का केला गेला? त्यानंतर एक दिवशी बैठक लावली, तीही बैठक रद्द करण्यात आली. का बैठक रद्द करण्यात आली ह्याची उत्तर दिली पाहिजे. खरं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जागेचा पुतळ्याचा प्रश्न, जागेचा प्रश्न हा मागच मिळायला पाहिजे होता.
होय.
मग ह्यांनी बाकीचे गोष्टी एका रात्रीत निर्णय घेतात, मग ह्यासाठी 2-3 वर्ष, 2-2.5 वर्षापेक्षा जास्त कालावधी का लागला गेला? मग आतापर्यंत पुतळा उभारून स्मारक चांगल्या प्रकारे झालं असतं, पण जाणीवपूर्वक ह्याला उशीर लावला गेला. आत्ता झालं आहे, पण हे सरकारला सुचलेलं, उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं मला वाटतं.
आता 2 कोटी 68 लाख रुपये हे जी शुल्क माफ करण्यात आलं आहे असं म्हणून काल जल्लोष करण्यात आला, हे खरं आहे का?
मी ती ऑर्डर बघितली नाही, बघून सांगतो.
अजून ऑर्डर बाहेर पडलेले नाही, फक्त प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे आला आहे.
मंत्रिमंडळ निर्णयाची फक्त मी माहिती, मंत्रिमंडळात निर्णय झाला कालच्या बैठकीत, निर्णय जागा देण्याचा झाला, एवढीच माझ्यापर्यंत माहिती आहे. ज्यावेळेस प्रत्यक्ष ऑर्डर येईल त्यावेळेस मी त्यावर बोलेल तुम्हाला.
बरं बरं बरं. तर हे आहेत कैलासदादा पाटील साहेब.
जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत मला काही बोलता येणार नाही. फक्त निर्णय झाला आहे, पण ती प्रत अजून अद्याप आपल्या हातात पडलेली नाही असं त्यांचं मत आहे. तर बघूया नेमकं कशा पद्धतीनं ऑर्डर आपल्या हातात पडणार आहे आणि शुल्क माफ झालं आहे का नाही, हे ऑर्डर आपल्या हातात पडल्यावरच कळणार आहे. तोपर्यंत हा निर्णय पक्का झालेला नाही असंच म्हणता येईल. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.